ब्लॉग पण याच्यामुळेच नव्हते आले, कारण की घरात पण काम आणि हे पण आजारी, त्याच्यात आमची एक्झाम पण चालू आहे आणि आता आपले सण पण आले सगळे, नारळी पौर्णिमा आले, रक्षाबंधन आले, तर सगळं ते साफसफाई आणि गणपती पण जवळ आले आपले आता. बघा घनसोलीतून घेतली लेगिन्स, कोपरखैरण्यामधून घेतला टॉप आणि बघा इथून काय घेतली, इथून घेतली ओढणी. ना मी आलेले बघा ताईंच्या इकडे आणि ताईंच्या इथे पूजा आहे इथे मस्त, इथे गीता ताई आहेत आणि ताईचा मुलगा आहे मी आणि इकडे बघा भाऊ आणि आई सगळं ताई पण आहेत बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? हो आम्ही नाही मजेत, आम्ही दोन चार पाच दिवस मजेत नव्हतो कारण की ओ आजारी पडलेले आणि आता रक्षाबंधन तुम्हाला माहितीच आहे, आम्ही तुम्हाला बोललीच होती की आपली साफसफाई चालू केलेली आहे अगोदरच. ओ आजारी पडायच्या अगोदरच आमचा विचार होता साफसफाई करायचा, अर्धा साफसफाईला घेतला आणि हे आजारी पडले, मग आम्ही असंच ठेवला ना ओ पसारा.
हम्म.
तर बघा आता रक्षाबंधन जवळ आले तर आता मी साफसफाई घेतली, पहिला भांडी सगळी काढल्यात बघा, एक एक ट्रॉल्या खाली करते पूर्ण, अशा ट्रॉल्या खाली करून घ्यायच्यात मला सगळं पूर्ण. त्याच्यानंतर आहे ना क्लीन किचन वगैरे साफ करून नंतर परत लावेन मी. आणि अर्धी भांडी घासल्यात, ही एवढी घासल्यात आणि इथे बघा मी झाकून ठेवलं कारण की आता आपल्याला फॅन वगैरे सगळं साफ करायचं आहे ना.
हम्म.
हे बघा ही झाकून ठेवल्यात मी, चादर टाकल्या याच्यावर, हे धुतल्यात का आता धु मगाशी धुतल्यात ही भांडी आणि झाकून ठेवते याच्यासाठी कारण की आहे ना फॅन वगैरे सगळं साफ करायचं आहे, वरची साफसफाई करायची आहे ना, तर घाण पडेल नंतर. तर आता आम्ही सगळं साफसफाई करायला घेऊ, मस्त क्लीन करू ना.
हम्म.
तर या <laughs> आमची साफसफाई पसारा बघा पूर्ण घर भरले पसाऱ्याने.
सर्व पसारा
त्याच दिवशी करणार होतो, ज्या दिवशी किती तारखेला करणार होतो आपण, काय होता काय झाला त्या दिवशी, त्याच्या अगोदर काहीतरी होता बघा ना, आपण एक साफसफाई घेतलेली, त्याच्यानंतर तुम्ही आजारी पडलास ना, काहीतरी होता बघा नागपंचमीच्या अगोदर का?
हा त्याच्या अगोदर हम्म. हा काहीतरी होता. नागपंचमी, नागपंचमीला.
तुम्ही कधी आजारी पडलास नागपंचमी? हा त्याच्या अगोदरच आपण घेतलेलं ना हो. ती रूम मध्ये कधी पसारा काढूनच ठेवले आम्ही बघा तिकडं, ती रूम तर खालीच आहे.
हा इथं पण ही पण करायची आहे फायनल, आणि तिकडले आतमधले पण करायचे आहे.
हा ती अर्धवट ठेवलेली आम्ही.
सर्व पसारा पडलेला आहे.
हा पसारा आहे बघा पूर्ण पसारा आहे घरात. आम्ही आमचं कधीच झाला असता जर हे आजार नसते पडले तर कधीच झाला असता ना.
मग आता ओ कसा मी किचनचा बघितलं तरी ओ वरती साफसफाई करतात, वरचा वगैरे साफ करतात फॅन वगैरे. पण आता जरा आजारी होते म्हणून मी त्यांना काही सांगितलं नाही मग.
फॅन पण धुवून काढलाय.
हां, तर बघू आता जेवढा होईल तेवढा करतो आम्ही पटापट, नाही झाला तर मग ब्रेक ना. तर आता हे आणि ब्लॉग पण याच्यामुळेच नव्हते आले, कारण की घरात पण काम आणि हे पण आजारी, त्याच्यात आमची एक्झाम पण चालू आहे आणि आता आपले सण पण आले सगळे, नारळी पौर्णिमा आले, रक्षाबंधन आले, तर सगळं ते साफसफाई आणि गणपती पण जवळ आले आपले आता. तर याच्यासाठी गणपतीची पण साफसफाई एक-, एकदमच होऊन जाईल माझी, गणपतीची पण साफसफाई एकदमच होऊन जाईल. तर चला आता तुम्हाला थोडंफार मी भांडी वगैरे सगळी पटकन आवरून घेते आणि तुम्हाला मी नंतर भेटते जेव्हा भांडी वगैरे होतील तेव्हा. सगळे ट्रॉली वगैरे काढून झालं, सगळं क्लीन करायचं आहे, खूप काम आहे. आणि इकडे बघा आता हे घेतलं आम्ही आणि याच्यामध्ये ते आपले फर्निचर खाली ठेवायचे ना आपले हे बघा. हे पण, हे पण धुवून घ्यायला लागतं बघा स्वच्छ, असे खराब नाही होते मस्त. हे पण धुवून घेऊन वाट सुकट टाकायला लागतं आणि मस्त बरण्या वगैरे स्वच्छ धुवून सगळ्या पूर्ण हे खाली क्लीन करायचं अख्खा पूर्ण पसारा.
टॉल फोन.
हम्म, तर असंच काम होत राहील आता, जसं शूट करायला भेटेल तसं मध्ये मध्ये शूट करत राहील मी, मध्ये मध्ये शूट करत राहील ना, कारण की आता साफसफाई आहे धावपळ, मोबाईल घ्यायला टाइम नाही भेटत. पटापट आता क्लीनिंग करतो मस्त सगळं स्वच्छ करतो, थोड्या वेळाला भेटेल तुम्हाला. बघा आता दुपारचे ना दोन वाजायला आले आणि आत्ता जस्ट आमचं थोडंफार तरी झालं क्लिनिंग करून, ट्रॉली वगैरे झाले सर्व साफ करून. इकडे बघा सर्व क्लीन करून झाले खाली, तुम्हाला आल्यानंतर दाखवतो जरा बाहेर मी निघायला जायला. इकडे बघा मशीन पण बाहेर काढली आहे सर्व सामान. तर चला तुम्हाला ना आल्यानंतर भेटेल, मी जरा बाहेर चालले, थोडंसं काम आहे मला. इकडे बघा सगळी भांडी, अजून त्या बेडरूममध्ये पण भांडी आहेत, तर तुम्हाला आल्यानंतरच दाखवूया. तर बघा आम्ही आहे ना आत्ता जस्ट घरी आलो, म्हणजेच थोडंसं काम होतं, आम्ही बाहेर गेलेलो आणि मग तिकडनं येताना अंशूला पण घेऊन आलो, कारण की अंशू अडीच वाजता येतो घरी, तर त्याला पण घेऊनच आलो डायरेक्ट. आणि त्याची एक्झाम चालू आहे तर कुठे जायला भेटतच नाही बघा, असा अभ्यास करते आल्याला लगेच जेवला आणि अभ्यासाला परत बसला तो असं लगेच. त्याची एक्झाम चालू आहे तर पेपर चालू आहे त्याचे मस्त. आणि कसा गेला आजचा पेपर? मस्त गेला तर बोलते, आता बघू कसं जातात ते माहिती नाही, मार्क्स बघितल्यानंतर समजतीलच आपल्याला. आणि ह्या अंशूचा लगेच ट्युशन असते, त्याला आरामच नाही भेटत, झोपायला भेटत नाही, काहीच नाही. आला का अभ्यास आणि लगेच ट्युशन, ट्युशन आल्यानंतर खेळले तो ठरवलं ना रे, खेळशील का नाही आज? तर चला ह्याचा काय अभ्यास होतच राहील अंशूचा. तर आता आहे ना आम्ही नंतर ना आता थोडंसं काम झालं आहे आमचं थोडंफार, म्हणजे साफसफाई झाले, पण भांड्यांचा पसार तसाच आहे, धुतलेले भांड्यांचा पसार आहे, आता ते लावायचं वगैरे आहे, तर नंतर भेटेन तुम्हाला मी, कारण की आता मी पण जरा आराम करते, कारण की संध्याकाळी आम्हाला जायचं आहे. ह्याला सोडून ट्युशनला सोडून गेला, ट्युशनला हा गेल्यानंतर आम्ही जाऊ घनसोलीला, कारण की उद्या आहे पंधरा ऑगस्ट, तर त्याच्यासाठी थोडेसे कपडे वगैरे घ्यायला जायचं आहे. तर बघूया तुम्हाला घनसोलीमध्ये गेल्यानंतरच भेटेन. आणि हा आता आता काही शूट नाही करणार, कारण की आता खूप दमले, काम पण झाले थोडासा. तर सुद्धा तुम्हाला दाखवते किती भांडी झालेत ते काढलेत ते. चला आम्ही अशी भांडी आहेत ना, ही सकाळी लवकर धुवून घेतलेली, तर मी एकत्र आता भरून घेतली आहे सगळं. ही सगळी भांडी भरून घेतली आहे, तुम्हाला दाखवते अजून किती भांडी आहेत. ही नाही भांडी, अजून खूप भांडी आहेत. चला इकडे बघा अशी भांडी आहेत ना, सगळीकडे ठेवले आहेत मी, जिथे जागा भेटेल तिकडे ठेवले सगळे. आणि इकडे फॅन आहे, तर थोडेफार इकडे थोडीफार बाहेर पण ठेवल्यात. आणि आम्हाला खूप सारं काम आहे आता, हे सगळे भांडे वगैरे लावून घ्यायचे आहेत. तर बघू जशी व्हिडिओ शूट करायला भेटेल पटापट तशी करेन मी. तर चला आता भेटू आपण नंतर. बघा आता आम्ही ना निघालो घनसोलीला ना, घनसोली.
चले.
कशा झालं सांग?
गले गले कपडा शॉपिंग.
शॉपिंग. चला बघू आता आवडतात का, पहिला आवडत दाखवेन तुम्हाला मी. जाऊन अंशू गेला ट्युशनला, आता भेटू आपण नंतर पुढे, बघू कुठे मार्केटला जर गेलो तर, नाहीतर मग कपडे वगैरे घेऊन जाणार नंतरच. तर आता आम्ही पोहोचलो घनसोलीला आणि इकडे बघा किड्स चॉईस समोरच आहे. चला जाऊ आतमध्ये बघू आवडतात का नाही ना.
हम्म.
लागल्यात बघा किती टी शर्ट्स. हे बघा, चला हे बघा इथून तर घेऊन झाला, म्हणजे लेगिन्स घेतल्या फक्त. जो मला ड्रेस पाहिजे तो नाही भेटला, आता बघू पुढे. हा बघा आता आम्ही आहे ना घनसोलीमधून डायरेक्ट आलो आपल्या कोपरखैरण्यामध्ये आणि इकडे आहे ना जिमी टॉवर जवळ. हा बघा two plus Two plus.
one plus two plus.
आता इथे बघतो आम्ही कुर्ते भेटते का नाही कुर्ता. हे बघा, चला बाजू. हे बघा असे आहेत, बघते आता आवडतात का नाही. चला टू प्लस मधून घेतला आता मी कुर्ता, तर तुम्हाला उद्याच बघायला भेटेल उद्याच्या ब्लॉग मध्ये. हा चला आमची स्कूटी पुढे आहे, जाऊया.
चल गाडीचे.
चला पुढे आता कुठे बघू, मार्केटला जायचंय. चला बघू, जर मार्केटला गेलो तर भेटू, नाही तर मग तुम्हाला घरीच. आता बघा आम्ही कुठे आलो डायरेक्ट. बघा मस्त एरोप्लेन चाललंय. हा बघा आता आलो आपल्या मार्केटला पंधराच्या. आता बघू इकडे भेटते का ना राहिलेली वस्तू.
हम्म.
चलो.
चल पुढे असेल.
हा हे बघा आले फ्लॅग आलेत, मस्त झेंडा आले बघा आपला इंडिया, बघा झेंडा आलेत. चला बघूया. बघा घनसोलीतून घेतली लेगिन्स, कोपरखैरण्यामधून घेतला टॉप आणि बघा इथून काय घेतली, काय आहे बाय गणेश्वरी कलेक्शन.
ओढणी. कोकणच आहे हा.
हा कोपरखैरण्याचं आहे, पण पंधराचं मार्केट आहे. मार्केटमधून पंधराच्या मार्केटला आलो हा शॉप. तर इथून घेतली ओढणी. आम्ही आहे ना आता जस्ट घरी आलो, तर मार्केटमधून पंधराच्या मार्केटला पण गेलो होतो, घनसोलीला गेलो होतो, तिकडनं सर्व आलो आम्ही जाऊन कपडे वगैरे घेतली, शॉपिंग थोडीशी केली उद्यासाठी, कारण की उद्या आहे पंधरा ऑगस्ट, तर त्याची तयारी केली. आणि हंशूला पण घेऊन आलो, हंशू पण ट्युशनवरून आला आताच, तर तो गेला आहे फ्रेश व्हायला म्हणजे आंघोळीला, कारण की घरी आली आणि पटकन माझ्या लक्षात आली ही पत्रिका बघितली. काल गीताताई आलेली आपल्या घरी आमंत्रण करायला, वास्तुशांती आणि सत्यनारायणाची महापूजा आहे त्यांच्या घरी, म्हणजेच तर आम्हाला जायचं आहे पूजेला. तर आत्ता पटापट आहे ना, आठ वाजले, पटापट तयारी करते. हो तर ओ आणि मी आता तयार हो मस्त, हंशू तर गेला आहे ऑलरेडी आंघोळीला, तर मस्त आता आम्ही पण आंघोळ वगैरे करतो, मस्त फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो, मस्त फ्रेश होतो, रेडी होतो आणि तुम्हाला डायरेक्ट आम्ही रेडी झाल्यानंतरच भेटू. चला हे बघा आम्ही आता ना निघालो, चल बस चला डायरेक्ट गाडीत ब्लॉग स्टार्ट केला, टाइम झाले म्हणून. चला हे बघा
थांब बाजू.
ताईस आल्या बघा.
हे घे बेटा.
बघा आता आम्ही ना पोहोचलो ताईच्या इकडे आणि इकडे बघा आपली गँग, टीम देवा टीम. या इथे बघा तुम्ही, देवांश आहे ना, हा, ये. नमस्कार बघा, देवांश इकडे बघा, हाय करा. हे बघा भाऊ तुम्हाला ताई ताई भाऊ सगळे आले बघा. आणि इकडे पोहोचले बघा, पूजा इकडे आहे आता मस्त. तर तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. कुंजू, ए कुंजू इकडे बघ, हाय कर, तिथे हाय कर. हा कुंजू बघा प्रसाद द्यायला आले बघा इथे बघा. <laughs> जोडी जोडी बघा सगळी जोडी. हम्म हे बघा आता आहे ना मी आलेले आहे बघा ताईंच्या इकडे आणि ताईंच्या इथे पूजा आहे इथे मस्त. इथे गीता ताई आहे, इकडे ताईचा मुलगा आहे मी आणि इकडे बघा भाऊ आणि आई सगळं ताई पण आहे बघा. आई पूजा. तर बघा आता मस्त पूजा आहे इकडे ताई संच्या घरी. ही बघा. तर चला आता पाया वगैरे पडून तर झाला मस्त, आता जेवायला जातो मस्त, प्रसादाचा लाभ घेतो. आणि बाबू आला बघा, बाबू हाय कर इकडे, हाय कर, हाय. चला
हो.
जाम जाम दे माणसं ओळखते आपले माणसं जाम द्यावं का काय आहे?
आज स्कूल आहे. दे दे लवकर. ठीक चालतंय. औषध. हा.
मोबाईल
बस जा आता तिथे दे जा लोकांना.
मावशी आली बघा. कुठं होतास तुम्ही? मग जेवायला गेलतास? बघा आई जेवण पण झाला आईचा मस्त. हा, पूजेला आले बघा आई. ते बघा भाऊ पण आले ते बघा. ताई कुठे गेली? हे बघा आता आहे ना फायनली आम्हाला जेवायला लाईन बघा कंप्लीट झाली आणि आम्हाला आत्ता बसलो जेवायला मस्त डाळ भात भाजी. हे बघा. ताई चला मस्त गरमागरम जेवून घेते आणि तुम्हाला नंतर भेटते. बघा गर्दी पण खूप आहे बघा पब्लिक. ए दीदी काय हाय कर, हाय हाय. नाव काय तुझं? हा पूर्वांशा. हा बघा कशी क्युटी.
तिचं लक्ष नाही. चल बाय. जेवली तू? जेवली? हो जेवली बघा. <laughs> चला आता मी पण जेवून घेते मस्त गरमागरम आणि तुम्हाला जेवल्यानंतर भेटते. बघा आता आम्ही आलो मस्त पूजेतून आणि इकडे बघा अंशू जेवला का नाही पोट भरून?
मा जाम जाम.
जाम जेवला बघा अंशू. आणि इकडे बघा <laughs> संस्काराची गाडी बघा पुढे आली बघा.
समोर कोण
तर चला हे बघा आम्ही आता आलो घरी मस्त आणि असंच छोटासा ब्लॉग केला आज घरातला, कारण की दोन तीन दिवस आपले ब्लॉग पण येत नव्हते, कारण की ओची तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यात अंशूची एक्झाम पण चालू आहे. तर आता पण आलो बघा मस्त पूजेत जेवलो वगैरे त्याच्या इथे आणि आलो आम्ही. तर क- चला तुम्हाला कसा वाटला आपला आजचा छोटासा ब्लॉग? अंशू आता झोप. तर चला आता अंशू पण जरा वेळ आता अभ्यास वगैरे करेल थोडा टाईम आणि आता मस्त फ्रेश होऊ. आता आम्ही पण मस्त फ्रेश होतो आणि मस्त झोपतो, कारण सकाळी उद्या उठायचं आहे. स्कूल तर नाही पण ट्युशन असेल ना रे?
उद्या उठायचं ना सकाळी अभ्यास करायला.
अभ्यास करायला उठेल तो लवकर, म्हणून लवकरच झोपतो. आणि हा चार पाच दिवस आपले ब्लॉग पण येत नव्हते, कारण की ओची तब्येत बरी नव्हती म्हणून, आणि त्याच्यात त्याची एक्झाम पण तुम्हाला माहिती चालू आहे अंशूची, तर जास्त ब्लॉग नाही येणार. येतील कधी कधी, आता बघू जशी जमतील तशी करू. आणि त्याच्यात साफसफाई पण चालू आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग? छोटासा ब्लॉग केला, कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आपल्या ब्लॉगची नक्कीच वाट बघा. तर कसे वाटतात आपले ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि चला बस आजच्यासाठी एवढंच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पण विसरू नका.
तोपर्यंत बाय बाय.
आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.